नमस्कार मित्रांनो, आपण आहोत सोन्या 50-50 मैदानात आणि आपण बघू शकाल इथे आपल्याला दिसतोय विराट आणि विराट ज्याच्यासोबत बांधलेला आहे तो इकडे दिसतोय आपल्याला अक्रम हिंद केसरी बकासूर. तर काय सांगाल, तुमचं नाव काय पहिल्यांदा सांगा मला.
राहुल शरद बोरकर, विराट बैलाचे मालक.
विराटबद्दल काय सांगाल, विराटची खासियत काय?
विराट तर खासियत काय, तो त्यामुळे तर काही विषय नाही, आदतमध्ये पण भरपूर गुलाल त्याचे.
आणि आजचा आनंद काय, आज त्याला बकासूर सोबत बांधलेलं आहे, यात मागचं कारण काय म्हणायचं?
आता देवासोबत बांधणं म्हणजे काय सोपं बांधणं हे नाही, ते आमचं नशीबच का बकासूरच्या शेटच्या नियोजनात.
मोहिल शेठ यांच्या नियोजनात होतोय. आजचं नियोजन कोणाबरोबर आहे?
आजचं नियोजन येईल ते राहुल त्यांचा बाबा म्हणून.
बाबासोबत नियोजन केलं, कोणी केलं? मोहिल शेठ?
हो, मोहिल शेटनेच केलं नियोजन. आता सध्या विराटचं मोहिल शेटकच दिलेलं आहे.
विराटची खरेदी कुठली?
विराटची खरेदी आम्ही म्हणजे माझा भाऊ आहे ना, म्हैसूर वासरांचा व्यापार करतो, तर गाडीतूनच घेतलेला आहे आपण.
विराटचा स्वभाव कसा आहे?
स्वभाव चिडका आहे त्याचा, त्याला मारलेलं वगैरे सगळं.
सुट्टीला?
सुट्टीला एकदम शांत उभा असतो.
सुट्टीला एकदम शांत उभा. सगळ्यांनाच याची विराटची आतुरता होती आणि विराट जसा आपल्याला आज दिसतोय बकासूर सोबत बांधलेला, सगळ्यांना प्रश्न पडलेला की आज बांधण्यामागचं, त्या सोबत बांधण्यामागचं कारण काय?
कारण काही नाही, घरचं साज आता.
विराट आणि बकासूर आपल्याला कोणत्या मैदानात दिसतील एकत्र?
लवकरच दिसते.
लवकरच दिसते. तर मित्रांनो, आपण बघितला विराट आज अक्रम हिंद केसरी बकासूर सोबत बांधलेला आहे. तर दादा दादा धन्यवाद आणि तुमच्या आता पुढची वाटचाल असणार आहे आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.